Pune दर्शनच्या या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत. तर त्याआधी एक छोटासा प्रिव्ह्यू. एडिटिंग स्किल इग्नोर करा, कारण एडिटर. मग त्यानंतर आम्ही मेट्रोची वाट बघत होतो.
A few moments later.
PCMC वरून मेट्रो आली आणि मेट्रोमध्ये आम्ही चढलो. नंतर म्हणलं मेट्रोत आहे तर एक व्ह्यूचा असा व्हिडिओ करू. त्यानंतर आम्ही मंडईच्या मेट्रो स्टेशनला उतरायचं ठरवलं. मेट्रोच्या समोरच एक वडापावचा गाडा आहे, लता म्हणून. तिथे मस्त वडापाव भेटतो. मग त्यानंतर शॉपिंगला जाऊया म्हणलं आणि एक थोडेसे कपडे बघ. मंडईच्या जवळच असलेल्या या गणपतीला आम्ही भेट दिली, जे आहे बरोबर मंडईच्या मध्यभागी आणि मानाचाही मानला जातो. त्यानंतर मला हा गाडा दिसला, जिथे मला कैरी दिसला. म्हणलं काकांना मला एक कैरी द्या. कैरी खाऊन आम्ही मंडईत असलेल्या दुसऱ्या ganpati मंदिरला गेलो. हे मोस्टली लोकांना माहीत नाहीये जास्त, पण खूप छान आहे. त्यानंतर मंडईतच आम्ही गार उसाचा रस पिला आणि दगडूशेठच्या दर्शनाला गेलो. दगडूशेठचं दर्शन खूप मस्त झालं. आतमध्ये जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे एक छोटासा व्हिडिओ काढला आणि त्यानंतर मग आम्ही प्रसाद भेटला आम्हाला, जो की मी व्हिडिओत काढू नाही शकले, कारण की आतमध्ये कॅमेरा अलाउड नाहीये. मग म्हणलं पेटपूजा तर झालीच पाहिजे. त्यानंतर तिथूनच जवळ असलेल्या लाल महालला आम्ही गेलो. लाल महालला एंट्री फ्री असल्यामुळे तिथे काही पैसे द्यावे नाही लागले, पण थोडीफार गर्दी होती. मग लाल महालच्या इथले थोडेसे व्हिडिओ घेतले आणि जिजामाता आणि शिवरायांना बघितला बघितला मन अगदी प्रसन्न झालं. जेव्हा लाल महाल पाहिलं तेव्हा कापलेली बोटं आणि तलवारींचा आवाज आठवला. त्यानंतर त्याच्या समोरच एक ganpati मंदिर आहे, त्याचा एक छोटासा व्हिडिओ घेऊ म्हणलं. पेशवे गणेश मंदिर असं नाव आहे त्याचं. त्यानंतर आम्ही गेलो होतो कसबा पेठेतील गणपतीला, जे की शिवकालीन मंदिर आहे अशी प्रचिती आहे. तिथे जास्त काही व्हिडिओ शूट नाही करू देत. मग त्यानंतर आम्ही कसबा पेठच्या मेट्रो स्टेशनला गेलो, तिथून PCMCची तिकीट काढली. मग एक छानसा व्हिडिओ काढू म्हणलं, मस्त अशा सूर्याचा, जो की काही स्टेबल नाही आला. पण त्यानंतर PCMCची कॉफी म्हणजे कोल्ड कॉफी is must. PCMCच्या मेट्रोला बाय बाय करून आणि एक छोटासा व्ह्यूचा व्हिडिओ काढून आम्ही निघालो घरच्या प्रवासाला, जे होतं रिक्षातून. अशाच व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.